नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण breakfast साठी एक छान अशी डिश बनवणार आहोत. तीही फक्त एक कप आपण रव्यापासूनही बनवणार आहोत. पोहे घेतले आपण अर्धा कप येथे स्वच्छ असे दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे आहेत हे आणि धुवून झाल्यानंतर पाणी ओतून द्यायचं आहे त्यामधलं. आता येथे एक कप रवा घेतलाय आपण, हा कुठलाही छोटा मोठा रवा आपण घेऊ शकतो. येथे अर्धा कप दही घेतला आहे. थोडंसं आपल्याला चवीपुरतं मीठ लागणार आहे. अर्धा चमचा मीठ टाकला आहे मी येथे. आणि आता पाणी टाकून घ्यायचं आपण. एक कप पाणी आपण येथे घातलेलं आहे. ज्या कपाने आपण रवा घेतलाय तेच एक कप पाणी येथे टाकलं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. हे बघा, आणि आपण ह्याला दहा ते पंधरा मिनिटं रेस्टसाठी ठेवून दे-, देणार आहोत. छान मिक्स झालं की म्हणजे हा रवा आपला छान असा भिजून, अ, येतो आणि फुलतो त्यामध्ये. हे बघा, सर्व पाणी आपलं ॲब्झॉर्ब झालेलं आहे रव्यामध्ये. रोज उठून नाश्त्यासाठी काय करायचं हा प्रत्येक महिलेसमोर, अ, प्रश्न असतो. त्यामुळे असं पटकन काहीतरी होणार आणि त्यासोबत ते पौष्टिक असेल तर छान वाटतं. घरातले मुलंही आपले छान आनंदाने खातात. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरमधून अशी छान पेस्ट करून घ्यायची आहे. बघा, हे प्लेटमध्ये सर्व आपण काढून घेऊया. आता यामध्ये आपण आपल्या आवडीच्या कुठल्याही भाज्या टाकू शकतो. येथे मी गाजर घेतलेला आहे, छोटा चॉप करून दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत आपण. टोमॅटो घेतलेला आहे एक चॉप केला आहे तो सुद्धा बारीक. आपण यामध्ये सिमला मिर्च सुद्धा टाकू शकतो किंवा आपल्या आवडीच्या अजून कुठल्याही भाज्या आपण ॲड करू शकतो. कांदा घेतलाय मी, दोन कांदे घेतलेले आहे. कांद्यामुळे आपल्या या पदार्थाची टेस्ट फार छान येते. आणि भरपूर अशी, अ, कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेली आहे. आता हे सुद्धा सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्या असल्यामुळे ह्याचा पौष्टिकपणा अजूनच वाढतो आणि स्वादही फार छान येतो. आणि नेहमी नेहमी तेच तेच पदार्थ खाण्यापेक्षा हा वेगळा पदार्थ नक्कीच ट्राय करायला हरकत नाही. आता हे भिजून देऊया मिश्रण आपण आणि त्यासोबत छान अशी चटणी तयार करून घेऊया. हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण घेतलाय आपण, मीठ, दही घेतलंय एक चमचाभर, पुदिना घेतलेला आहे मूठभर आपण आणि एक चमचा साखर टाकून छान अशी याची आपल्याला चटणी तयार करून घ्यायची आहे. बघा, अशी एकदम फाईन आपली चटणी बनवून तयार आहे. इनो घेतलाय आता मी एक सॅचे इनोचा पूर्ण आपण यामध्ये टाकून घेऊ आणि थोडंसं पाणी टाकू म्हणजे तो इनो ॲक्टिवेट होईल आपला यामध्ये. इनोमुळे आपण जो पदार्थ बनवणार आहोत तो एकदम सॉफ्ट आणि स्पंजी असा होतो, एकदम मऊ होतो, लुसलुशीत.
आता पॅन गरम करून घेतलाय आपण आणि याला अजिबात तेल लागत नाही. फक्त एक चमचा भर तेलामध्ये आपण घरातील सर्व व्यक्तींसाठी छान पौष्टिक असा नाश्ता तयार करतो. हे बघा, हे थोडंसं जाडच ठेवायचं आहे. आता उत्तप्प्यासारखं आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. आपल्याला जशी साईज पाहिजे छोटी मोठी त्यानुसार आपण हे करू शकतो. फार झटपट बनून तयार होतं, अजिबात वेळ लागत नाही. दोन मिनिटं आपण फक्त वाफ देऊन घेतलेली आहे. दुसऱ्या साईडने नाही भाजलं तरीही चालतं, परंतु आपण एक मिनिटासाठी पलटवून घेऊ ह्याला. हे बघा, छान असं एकदम सॉफ्ट स्पॉन्जी मऊ असा आपला झटपट असा हा रव्यापासनं ब्रेकफास्टचा पदार्थ तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान येणारे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. recipe ट्राय करा, कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. धन्यवाद.